नमस्कार, आज आपण मुगडाळीचे लाडू बनवतोय आणि तेही गूळ घालून केलेले आपले हे लाडू आहेत, त्यामुळे ते अधिकच पौष्टिक आहेत. तर हे लाडू करण्यासाठी अगदी सोपे आहेत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कढईत मी 2 वाट्या मूगडाळ घेतलेली आहे. ही मूगडाळ मी एका स्वच्छ कापडाने छान अशी पुसून घेतली आहे आणि नंतर आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर इथे 2 कप इतकी मी मूगडाळ घेतलेली आहे. तुम्ही घरातल्या कुठल्याही एखाद्या वाटीने ही मोजून घेऊ शकता. तर इथे आपल्याला ही डाळ छान अशी एक 7 ते 8 मिनिटांसाठी मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. खूप जास्त रंग बदलेपर्यंत आपल्याला ही भाजायची नाही आहे, अगदी हलकी अशी छान भाजून घ्यायची आहे. तर इथे पहा, आपली डाळ छान अशी आता भाजून झाली आहेत, एक 7 मिनटं झालेली आहेत. इथे मी आता गॅस बंद केला आहे. आता ही डाळ आपण अशीच ह्या कढईमध्ये थंड होऊ द्यायची आहे. एक अर्ध्या तासानंतर ही डाळ आता व्यवस्थित थंड झालेली आहे. आता आपल्याला ही मिक्सरला दळून घ्यायची आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सगळी डाळ मी काढून घेते आणि आता आपल्याला ही छान अशी रवाळ मिक्सरला दळून घ्यायची आहे. तर इथे पहा, ही मिक्सरला मी वाटून घेतलेली आहे आणि छान अशी ही रवाळ आपली डाळ वाटून झालेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. इथे मी पाऊण वाटी इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामधले 2 चमचे इतकं साजूक तूप कढईमध्ये घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता ही जी आपण दळून घेतलेली डाळ आहे ती भाजून घ्यायची आहे. तर छान अशी मंद आचेवर अगदी सुगंध येईपर्यंत ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. खूप जास्त अशी लाल करायची नाही आहे. हे पहा, परत यामध्ये 2 चमचे मी हे साजूक तूप घालते. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवायचं आहे, पण तूप घातल्याने काय होतं, लाडवाला एक छान असा स्वाद येतो. तर इथे पहा, छान अशा गुठळ्याच्या मोडून घेतल्या आणि अगदी मंद आचेवर आपल्याला ही डाळीचं पीठ व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे 10 मिनटं होऊन गेलेली आहेत आणि आपलं आता हे पीठसुद्धा व्यवस्थित असं भाजत आलेलं आहे. तर इथे छान असं आता हे खरपूस असं आपलं हे पीठ भाजून झालेलं आहे. छान असा सुगंध यायला लागला आहे, म्हणजे आपलं हे पीठ व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता छान असं हे पीठ आपलं भाजून झालं आहे. एका ताटामध्ये हे काढून ठेवायचं आणि अगदी याला गार होऊ द्यायचं आहे. तर इथे मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि छान असं पसरवून ठेवलं आहे. पीठ आपलं गार होतं आहे तोपर्यंत कढईमध्ये परत 1 चमचा साजूक तूप घातलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट्स असे हलके भाजून घ्यायचे आहेत. असे तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे छान असा त्याला स्वाद येतो. अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवर आपल्याला हे ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आहेत. इथे मी काजू आणि बदामचे काही तुकडे करून घेतले होते, ते या लाडवामध्ये घालणार आहे. तर आपले ड्रायफ्रूट्ससुद्धा भाजून झालेत, एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता इथे आपलं हे पीठसुद्धा छान असं गार झालेलं आहे. आता यामध्ये 1 वाटी चिरलेला गूळ घातलेला आहे. तर आपण 2 वाटी मूगडाळ घेतली होती, त्यासाठी 1 वाटी इथे मी गूळ वापरलेला आहे. तुम्हाला गुळाऐवजी साखर वापरायची असेल तर पिठी साखरसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण साखरेपेक्षा गूळ केव्हाही चांगलाच, त्यामुळे ह्यामध्ये तुम्ही अवश्य गूळच घाला. तर गूळ छान असा ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवायचं आहे. इथे मी 2 वाट्या मूगडाळ घेतली आहे, तर त्याच्यासाठी 1 वाटी चिरलेला गूळ घेतला आहे. ते अगदी योग्य प्रमाण आहे. लाडू अगदी व्यवस्थित छान असे गोड होतात. आता ह्यामध्ये थोडीशी वेलची जायफळची पूड घातली आणि आपण जे ड्रायफ्रूट्स असे हलके भाजून घेतले होते ते सुद्धा मी ह्यामध्येच घातलेले आहेत. तुम्हाला जर ते लाडवामध्ये वरून लावायचं असेल तर तसे देखील तुम्ही लावू शकता. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये परत घालायचं आहे आणि पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होईल, आपण जो गूळ घातला आहे तो छान असा ह्या पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स होईल. तर इथे पहा, छान असं हे पिठामध्ये गूळ अगदी छान असा एकजीव झालेला आहे आणि आता आपलं हे लाडू बांधण्यासाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता इथे जे राहिलेलं तूप आहे ते सगळं इथे मी घालते. म्हणजे एकंदरीत इथे मी पाऊण वाटी इतकं तूप वापरलेलं आहे. ह्यापेक्षा कमी जरी तूप तुम्ही वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. तर इथे पहा, छान असं हे तूप आपण या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपले हे लाडू छान असे वळून घ्यायचे आहेत. अगदी मस्त असे लाडू पटापट वळले जातात. हे पहा, मस्त असा आपला हा लाडू तयार झालेला आहे. थोडेसे मी हे पिस्त्याचे असे अगदी बारीक काप करून घेतले होते, त्यामध्ये असे थोडे हलके असे दाबून घेतलेत, त्यामुळे कसे लाडू छान दिसतात दिसायला. आणि आता आपले हे लाडू सगळे असे मी वळून घेते. अगदी पटापट असे हे लाडू वळून होतात. हे पहा, छान असे हे लाडू आपले झालेले आहेत आणि हे लाडू आपण गूळ घालून केलेले आहेत, त्यामुळे हे अधिकच पौष्टिक होतात. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. त्यांच्या मधल्या वेळेच्या खाण्यासाठी किंवा खाऊच्या डब्यासाठी सुद्धा हे लाडू तुम्ही देऊ शकता. तर इथे पहा, हे सगळे लाडू मी आता असे करून घेते आणि आपले हे मूग डाळीचे गूळ घालून केलेले पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.